जबरदस्त माल आलेला आहे छत्र्यामध्ये दोनशे वीस रुपये.
अरे मी काय काढूच नाही.
मान्सून स्पेशल ऑफर दोनशे वीस रुपये. छत्री दोनशे वीस ओपन रेट. लेडीज घ्या, जेंट्स घ्या, दोनशे वीस. लहान मुलांसाठी लहान मुलांसाठी दीडशे रुपये एक छाता अम्ब्रेला दीडशे रुपये. त्याच्यानंतर टिफिनचे डबे आलेले, एकदम जबरदस्त मध्ये टिफिनचे डबे आलेले. ऑफिस डबे टिफिनसाठी चालेल, गरम आणि गरम. बाहेरचा रेट पडता कम रेट में. डबल मध्ये डबे, रफ अँड टफ, थंड गरम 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 डबे. त्याच्यामध्ये चप्पल, एकदम जबरदस्त चप्पल आलेले आहे, बघून घ्या. कलर डिझाईन एक कलर दोन, भरपूर लॉट आलेला आहे, बघून हे बघा, भरपूर लॉट, जबरदस्त लॉट आलेला आहे. हेवी, एकदम हेवी. मार्केटमध्ये ही कलर डिझाईन मिळणार नाही. त्यानंतर पाणी बॉटल, पाणी बॉटल दीडशे रुपये फक्त. तीन क्वालिटीमध्ये, एक दोन तीन. सेन्सर लॉकचा माल आलेला आहे. बॅग, लहान मुलांच्या बॅग आलेला आहे. कलर डिझाईन एकशे एक कलर डिझाईन कम में कम. मोठ्या मुलांच्या शाळेवाल्यांसाठी, कॉलेजवाल्यांसाठी, लॅपटॉप कम्प्युटरसाठी, सर्वांसाठी जबरदस्त. डब्यामध्ये जबरदस्त कलर डिझाईन आलेला आहे. ट्रिमरचा माल आलेला आहे. त्याच्यानंतर लॅपटॉप जबरदस्त डेल थ्री सिक्स्टीमध्ये, लिनोवो टचस्क्रीनमध्ये, लिनोवो जबरदस्त टचस्क्रीनमध्ये, ॲपलमध्ये आणि जबरदस्त कंडिशनमध्ये. ॲपलमध्ये डेस्कटॉप स्लिममध्ये आणि जाड्यामध्ये सतरा इंचीमध्ये अवेलेबल आहे. नवीन पोर्ट आलेले आहे कलरमध्ये, लाईट जिकमिक व्हाईट कलर, ब्लॅक कलर आणि ग्रीन कलरमध्ये अवेलेबल आहे.
It's sixteen nineteen.
watch. त्याच्यानंतर अल्ट्रामध्ये गोल्डमध्ये ज्यांना पाहिजे होतं त्याच्यासाठी गोल्डमध्ये वॉच आलेलं आहे.
आपलं प्रोजेक्टर, जबरदस्त कंपनी ब्रँडेड प्रोजेक्टर आलेला आहे.
It's sixteen nineteen.
प्रोजेक्टरचा व्हिडिओ यूट्यूबला टाकलेला आहे पूर्ण वर्किंग कंडिशनमध्ये.
It's sixteen nineteen.
Computer देवपटांचा stock आलेला आहे. टपमध्ये, पारसमध्ये, अलमारीमध्ये, बूटमध्ये पण माल आलेला आहे. चप्पलमध्ये चप्पलमध्ये बूटमध्ये पण माल आलेला आहे. जबरदस्त ड्रॉप आलेले आहेत. पैसे ठेवा, पूर्ण पैसे बसतील. अलमाऱ्या, भरपूर दिवसाचा व्हिडिओ नव्हता. कचऱ्याच्या जाळ्या, छोट्या लहान मुलांसाठी कपाट पाहिजे असतील तर जबरदस्त कपाट आलेले आहेत.
रामदास टाकी बाबू.
टीनचा माल आणि टाकीचा माल उद्या येणार आहे. सेंटमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे. शंभर रुपये दोनशे तीन, शंभर रुपये दोनशे तीन, जबरदस्त क्वालिटीमध्ये. हे घ्या राहुल भाऊ. लवकर या, लवकर नाही ऑफर.